सोलापूर शहर विधानसभा मतदारसंघातून एमआयएमकडून पुन्हा एकदा फारूक शाब्दी यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात एमआयएमचे अधिकृत उमेदवार म्हणून फारूक मकबूल शाब्दी यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. एमआयएमचे राष्ट्रीय अध्यक्ष असद ओवेसी यांनी जाहीर घोषणा केली आहे. औरंगाबाद येथे झालेल्या पत्रकार परिषदेत असद ओवेसी यांनी जाहीर केले.
इम्तियाज जलील भी कैंडिडेट रहेंगे इस चुनाव में. इंशाअल्लाह ताला इम्तियाज जलील के साथ मुफ्ती इस्माइल रहेंगे, फारूक शाह रहेंगे और हमारे शोलापुर के फारूक साहब भी रहेंगे और हमारे मुंबई के सदर रईस लश्करिया रहेंगे. तो तुम्हारे को ये 5 नाम दे दिया मैं, ये तो कैंडिडेट रहेंगे हमारे, क्योंकि 2 तो एमएलए है, एक मालेगांव से और एक हमारे धुलिया से, तो ये तो रहेंगे. अब और कितने कैंडिडेट रहेंगे, नहीं रहेंगे, अभी थोड़ा टाइम लगेगा, देखते हैं.
फारूक शाब्दी हे मागील 5 वर्षांपासून सोलापूर शहर आणि ग्रामीण भागात एमआयएमचे कार्य करत आहेत. 2019 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत फारूक शाब्दी यांचा निसटता पराभव झाला होता. मागील पराभवाचा वचपा काढण्यासाठी फारूक शाब्दी व त्यांचे कार्यकर्ते हे 5 वर्षांपासून सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मोर्चे बांधणी करत आहेत. प्रणिती शिंदे या खासदार झाल्यानंतर फारूक शाब्दी यांचा विजय निश्चित आहे, असेही म्हटले जात आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात बलाढ्य उमेदवार म्हणून एमआयएमचे फारूक शाब्दी यांच्याकडे पाहिले जाते.